भाईंदर पूर्व येथील गोल्ड नेस्ट संकुलात असलेल्या ब्ल्यू मून क्लबमध्ये आज सायंकाळी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजप जिल्हा कार्यकारिणीची बैठक होती. या बैठकीदरम्यान भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष रवी व्यास आणि भाजपचे माजी आमदार यांच्या समर्थकांमध्ये काही मुद्द्यांवरून वाद झाला. सभेपूर्वी रवी व्यास यांचे समर्थक सभागृहात रवी व्यास यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करताना दिसले, तर दुसरीकडे नरेंद्र मेहता यांचे समर्थक नरेंद्र मेहता यांच्या नावाने घोषणाबाजी करताना दिसले. मीरा भाईंदरच्या भाजप पक्षात पक्षावर वर्चस्व मिळवण्यासाठी माजी आमदार नरेंद्र मेहता आणि माजी जिल्हाध्यक्ष रवी व्यास यांच्यात दीर्घकाळापासून चुरस सुरू आहे.